हो न्यूज न्याय हक्कासाठी लढणार न्यूज चॅनल जनकार्य न्यूज मेडिकलमध्ये चोरी करून पळणाऱ्या चोरट्यांना पोलिसांनी गेले जेरबंद जयसिंगपूर पोलिसांची कारवाई पासष्ट हजाराचा मुद्देमाल हस्तगत येथील बस स्थानकाच्या पाठीमागे असलेल्या ऑक्सिजन मेडिकलमध्ये जबरी चोरी करून पळणाऱ्या सौरभ प्रकाश परिट व चोवीस रणार दत्तनगर विश्रामबाग सांगली व ओमकार लाल कोलब व पंचवीस राहणार समाज मंदिर जवळ इनामधामनी तालुका मिरज या दोघांना जयसिंगपूर पोलिसांनी जेरबंद केले यांच्याकडून मोटरसायकल रोख रक्कम मुद्देमाल असा एकूण चौसष्ट हजार आठशे सत्तेचाळीस रुपयांचा मुद्देमाल त्यांनी हस्तगत केला आहे याबाबतची फिर्याद आशिष आदगोंडा पाटील यांनी ड्रेसिंगपूर पोलिसात दिली आहे याबाबत अधिक माहिती अशी ऑक्सिजन मेडिकलमध्ये गुरुवारी रात्री दीडच्या सुमारास आईस्क्रीम घेण्याचा बहाना करून दोघांनी मेडिकलमध्ये प्रवेश केला त्यानंतर मेडिकलचे शटर बंद करून मेडिकलमधील रोख रक्कम व मुद्देमाल बॅगेत घेऊन फिर्यादी आशिष त्यांचे वडील यांना लाथाबुक्याने मारहाण करून पलायन केले तातडीने जयसिंगपूर पोलिसांशी संपर्क केला असता पोलिसांनी पाठलाग केला असता दोघांनाही मुद्देमालासह चोरट्यांनी ताब्यात घेतले या कारवाई पथकात पोलीस निरीक्षक सत्यवान हाके पोलीस उपनिरीक्षक प्रवीण माने पोलिस अंमलदार ताहिर मुल्ला वैभव सूर्यवंशी रुपेश कोळी प्रियंका कदम जावेद पठाण व होमगार्ड सोहित सिंग यांच्यासह कर्मचाऱ्यांचा समावेश आहे जनकार्य न्यूजला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा